आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
सांगली सहाय्यक आयुक्त समाज कल्याण येथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना फोटो न मिळाल्याने फ्रेमवर चित्र लावून जयंती साजरी. छत्रपतींचा अवमान केल्याचा आरोप महादेव दबडे यांनी केला आहे. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सांगली कार्यालय येथे छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा न मिळाल्याने दैनिकातील छत्रपतींचे चित्र फ्रेमवर चिटकवून अभिवादन केल्याचा प्रकार घडलाय. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती शासन नियमानुसार झाली नसून त्याचा अवमान केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेव दबडे यांनी केलाय. यावेळी महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी निदर्शने करून अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त केला. सहाय्यक आयुक्त जयंत चाचरकर यांची भेट घेऊन या घटनेबाबत जाब विचारला. निषेध व्यक्त करून चाचरकर यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. त्यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे निरीक्षक सचिन पिसाळ यांनी घडलेल्या घटनेबाबत दिलगिरी व्यक्त करून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत असे सांगितले. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, राष्ट्रवादी युवकचे मिरज तालुकाध्यक्ष राजू शेख, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष सतीश नाईक, ढवळीचे उपसरपंच स्वप्नील बनसोडे, वड्डीचे उपसरपंच कल्लाप्पा नाईक, वड्डीचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, बोलवाड सोसायटीचे चेअरमन बाबगोडा नाईक, लहुजी शक्ती सेनेचे युवा अध्यक्ष अविनाश सकट, लखन सरवदे, विपुल झेडे, निलेश आयवळे, बसवराज देवरमणी, सुधीर जाधव, सोमनाथ जाधव, आनंद नाईक, दयानंद नागराळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा धिक्कार करून निदर्शने केली.
संभाजीराजेंची जयंती राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत असताना आपल्या महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाच्या एक परिपत्रक काढले 2023मध्ये महापुरुषांची जयंती साजरी करताना त्याचे जे काही शासकीय नियम अटी दिले त्यानुसार काम करण्याची गरजेचं असताना आणि फोटो आणणं यांचं काम होतं. परंतु यांनी फोटो आज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय बुधगाव रोड येथे हे सामाजिक न्याय विभाग हे न्याय द्यायचं काम हे करणार, त्या कार्यालयामध्ये संभाजी महाराजांच्या फोटोचे फोटोपूजन करणं यांचं काम असताना ते फोटोपूजन आज एक साधा कागदाचा फोटो त्या एका पोस्टरवर चिटकवला आहे आणि त्या पोस्टरवरती बुचकटला फोटो आहे. तर ह्या छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटोचा इथं विटंबना केली आहे, अवमान केलेला आहे. तर आम्ही सहाय्यक समाज कल्याण अधिकारी चाचरकर यांना भेटलो आणि यांना ही गोष्ट निदर्शन आणून दिली. तर ते म्हणतात की संभाजी महाराजांचा फोटो आम्हाला सांगली मिळाला नाही कुठं आणि त्याची तरतुदी केलेली नाही शासनानं फोटो आणण्यासाठी, असं या अधिकाऱ्याचं वक्तव्य आहे. त्यामुळं या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी चाचरकर याच्यावर सक्त कडक कारवाई व्हावी आणि फोटोची विटंबना केल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे. तरी या इथं निदर्शनं करून आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला जाणार आहे. तरी संबंधित चाचरकर याच्यावर तत्काळ कडक कारवाई करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, यासाठी आम्ही इथं निदर्शन केलं आहे. संभाजी महाराजांची विटंबना करणाऱ्या चाचरकरचा महापुरुषाचा अवमान करणाऱ्या चाचरकरचा करायचं काय?
धिक्कार असो. खाली डोकं वर
भ्रष्ट अधिकारी चाचरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या भ्रष्ट अधिकारी चाचरकरचा या भ्रष्ट अधिकारी चाचरकरचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.